मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आम्ही दिसत आहे असे पिसाटले पासाटले विना आंघोळीचे, तसेच बनवायला लागलो आहे ब्लॉग. आणि हा आमचा श्रेयांश, करकटला श्रेयांश आणि त्याची करकटली मम्मी. आणि हे आजी पण तशीच आहे, ती आजी ते पण तशीच. अजून कुणाच्या काही आंघोळ्या झाल्या नाही, अंगाला काही पाणी लागलं नाही तर राडा. My name is Boom Boom. Boom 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 Boom. My name is Chiki. Chiki Chiki Chiki. My name is Yaya. Ya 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 Ya. My name is Chacha. Clap clap Chacha Cha. Chiki Boom Boom Ya Ya. Chiki ते म्हण तसं. अरे बापरे, अरे बाप. काय? Wow, look at there. This is small गाडी टू बिग गाडी. लो मस्त उतरत्या क्रमाने चढत्या क्रमाने मस्त गाड्या लावलेल्या आहे आपल्या. वा वा वा. चलो चलो चलो, ऑरेंज गाडी, orange orange. S S S S, pick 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 pick. गाडी आली, श्रेयूची गाडी आली. पार्क केली, पार्क केली. आता दुसरी गाडी. चलो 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 चलो, pick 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 pick. श्रेयूची दुसरी गाडी आली, दुसरी गाडी आली. पार्क केली, पार्क कर, पार्क कर. ओके. नाव श्रेयांची तिसरी गाडी आली, तिसरी तिसरी थर्ड गाडी. Pick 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 pick. Oh no. श्रेयांची चौथी गाडी आली, चौथी चौथी गाडी. चलो चलो चलो, चौथी गाडी. पार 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 पार. पाचवी पाचवी गाडी. नेक्स्ट नेक्स्ट. चलो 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 चलो. आली आली गाडी आली. Park park park. अजून सहावी गाडी आली. चलो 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 चलो. ओ नो. सातवी गाडी. चलो चलो चलो. नो, ओ नो. हां, चलो चलो. आठवी गाडी, आठवी गाडी आली श्रेयूची. ओ नो. <laughs> तर मस्त बसलेला आहे श्रेयांश आणि श्रेयांश मस्त इकडे खेळत आहे. आणि नुकतंच आंघोळ झाली, आज खूप वेळ झाला आंघोळ वगैरे करता करता. आणि गावंडे साहेबाचं इथे हार्दिक अभिनंदन, स्वागत स्वागत, अभिनंदन, <laughs> सॉरी, हार्दिक स्वागत आहे आमच्या कऱ्हाडे हाऊसमध्ये. जावाई बुवा आलेले आहे, बघू शकता तुम्ही. बापरे, लय स्मार्ट दिसू राहिले जावाई बुवा. बुवा एवढं
तोंड काळं करून आपलं.
हा.
झालं शेव?
हा, हा. काय स्मार्ट दिसू राहिले जवाई बुवा. शेला बिला काढून बाजूला ठेवा जरा जवाई बुवा.
गरमी झाली.
आणि सगळ्यांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर जय हनुमान. आता आम्ही जात आहे महाप्रसादाला. तर आमच्या घराजवळच छानपैकी महाप्रसाद आहे आणि भरपूर दिवसांना महाप्रसाद खाणार आहे. त्याच्यामुळे खूप उत्सुकता आहे जाण्याची. थोडं तरी तोंडात गेला ना प्रसाद तरी भारी वाटते. आणि भाज्या वगैरे खरंच एक नंबर असतात महाप्रसादातल्या, खूप छान लागतात. तर आई पण आता रेडी होत आहे. बाबा जेवण करून आलेले आहे आणि आता आई आणि मी जाणार. सो चला, तुम्हाला दाखवते आमच्या इकडला महाप्रसाद अमरावतीतला. चला तर. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण आमच्या हनुमान मंदिरामध्ये छानपैकी महाप्रसाद आहे. तर खूप छान असतो महाप्रसाद, त्यामुळे आम्ही आवर्जून मंदिरात येतो जेवायला, महाप्रसाद घ्यायला. इथे छान नाही का बफे पद्धत असते, कारण की पंगतीमुळे वाढायला नाही का कोणी राहत नाही, त्याच्यामुळे छान बफे पद्धतच ठेवतात. ज्याला जेवढं लागतात तेवढं तेवढं घेतात आणि जेवतात. बस बस बस. हा वा, ऑफकोर्स चांगला दिसू राहिला ना, म्हणून घेऊ राहिली. खरंच खूप टेस्टी फूड राहते. डाळ भाजी, लोणची, मसाले भात, बुंदी आणि चपाती अप्रतिम. हनुमान जयंतीचा महाप्रसाद घेऊन आम्ही डायरेक्ट आलो आहे इकडे मूवी बघायला. तर मूवीच्या तिकीट काढला आहे बडे मिया छोटे मियाच्या. तर या आहे आमच्या तिकीट्स. चला तर, आणि श्रेयांशला ठेवलं घरी, कारण की इकडे भरपूर ऊन आहे. सो चला, आम्हाला आता खूप वेळ होत आहे, 3चा शो आहे. Let's go. Movie start व्हायचा आहे. इकडे मूवी बघता बघता हितेशला खूप कंटाळा आला आणि हितेश अक्षरशः झोपून गेले. मस्त निवांत छान.
Happy birthday.
केव्हा केलं?
पहिले केलं मला ते आधी. त्यांना केलंय काय मस्त पैकी.
केकला म्हणतात तुझे हे काय म्हणते रे?
कोणता केक म्हणते?
ते स्मॅश करतो ना, कलर मल्टी कलर असतात बघ, rainbow.
Rainbow.
Rainbow cake.
Thank you for surprise, खूप सुंदर.
त्यानं केलं होतं ना.
आणि thank you गौरव दादा. 1 2 3.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Teju. Happy birthday to you.
भाऊंना आम्हाला नाही का एवढं छान birthday सरप्राईज दिलं आणि डेकोरेशन सुद्धा केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचे आभार प्रदर्शन.
चाल.
चला तर हे दोघं जण आता निघत आहे घरी.
चला शिव.
आई बाबा नाही, काहीच नाही पाहिजे.
श्रेय, तिचं कशाला तोडतो तू? सांगू का गंमत?
ते संध्याकाळ संध्याकाळ चल सरळ दोन भरते.
श्रेय हो, कसं करते खाला की नाही?
काय
कुठे ठेवायचं ते हे लहान लेकराच्या याच्यात?
काय
बयाडच येतो बाई.
बुडे.
त्याच्या आधी गौरवदादांनी छानपैकी असं डेकोरेशन करून ठेवलेलं होतं, बघू शकता तुम्ही.
एवढा बाबा बाहेर लाव मस्त.
खूप सुंदर असं सरप्राईज डेकोरेशन बनवलं. I really like it.
बाहेर लाव.
खूप छान वाटत आहे, So beautiful.
वा.
छान डेकोरेशन केलं होतं birthdayचं. तर एक वेळा सेलिब्रेट झाला तर बाबा होते तेव्हा, म्हणून आता परत सेलिब्रेट करत आहे आम्ही. आणि आमचे काय म्हणते बाजूचे नेबर्स वगैरे जे आहे ते पण नव्हते, त्याच्यामुळे परत एक वेळ अजून सेलिब्रेशन काय
आता घे. दोघांनी एक दोघं.
व्हिडिओ चालला का? व्हिडिओ चाललाय.
नाही, त्यांचे.
होय, इकडं, होय, इकडं. इकडं.
श्रेयू, इकडे बाळा.
इकडे हे आहे. झोंबी आहे.
एक फोटो काढा, फोटो आपला.
ते कोणता कार्यक्रम असेल ना, तेव्हा यूज करते आहे. हो, आहे याच्यात भात आहे.
पाया लागू राहिला.
फोटो घेतो ना. Photo, photo, photo.
काटा.
काऊ?
हा. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear mama. Happy birthday to you.
जे आपलं होम थिएटर आहे ना, दाखवून नाही की नाही?
हा.
तिथेच ठेवलं आपण.
तिथंच ठेवलं.
मी
दादा असते तर अजून मजा आली असती.
घाई, अरे.
घाई.
घे ना.
काका थकले वाटते.
द्या बाबा.
घे.
ताई, व्हिडिओ स्टार्ट आहे हा? व्हिडिओ चालू आहे.
हो, हो. ताई.
नाही, नाही, लेकरांना चारा, लेकरांना. आम्ही, नाही, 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 लेकरांना चारा. श्रेयांश, जा मम्मीकडे. श्रेयू.
दादा.
तुम्ही घेऊन घ्या ना.
घे ना.
बस, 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 बस.
लेकर.
तू चाल.
नाही, नाही, नाही.
घे ना, घे ना, तुम्ही घे ना.
स्टोल आहे.
आम्ही जातो.
तुम्ही लोक चारा, राहू द्या, बस.
मजा आहे. है ना?
नाही, नाही.
लाईटिंग आहे, लाईटिंग आहे.
दुसऱ्यांची
आम्ही
हा, त्याला घालून द्यायसाठी सांगा. म्हणजे घालून नाही.
झोमी, झोमी.
स्टॉप करून द्या.
तर अशा प्रकारे आमचा झाला birthday सेलिब्रेशन. ताई, दादा, चेरू आमची छोटूशी, बाबा आणि इकडे आई. हा, छोटूशी फॅमिली आहे आमची इकडे. आणि असं आम्ही सगळं सेलिब्रेट करत असतो. जेव्हा पण मी आली तेव्हा धमाल असं आहे ते. तर इथे आमचा birthday संपलेला आहे आणि या डेकोरेशनचा पुरेपूर फायदा घेतला आहे आम्ही. की असं वाटलं लोक बा एवढं मोठं डेकोरेशन केलं आणि काही आपण birthday बिड्डे चांगला सेलिब्रेट नाही केला, म्हणून एक सोडून दोन वेळा केला. तर चला मग, बाय मंडळी.
बलून वाले आले, बलून वाले. हा खेळणीवाला आला, खेळणीवाला, खेळणीवाला आला. एक खेळणीवाला आहे, एक बलून. नहीं, हमको नहीं चाहिए, हमको नहीं चाहिए बेटा. 20 रुपए का एक? भाई, बहुत ही महंगा है भाई आपके पास का बलून, हमको नहीं चाहिए.